आज महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडते आणि या मैदानातील सर्वच सेमी पूर्ण आले, तर कोण कोण फायनलसाठी पात्र झाले हे आपण पाहूया मित्रांनो. यामध्ये सेमी 8 एक टॉपचा सेमी होता. यामध्ये साई वर्सेस मथुर वर्सेस तेजा आणि दिवाणी असा टॉपचा सेमी होता. तर कोण झालं फायनलसाठी पात्र? तर मित्रांनो, फायनलसाठी पात्र झाले भुंगा आणि त्याच्यासोबत होता कंदोरचा राजा. त्यानंतर बैलगाडा क्षेत्रातील देव एकदशी केसरी बकासूर आणि दुर्गा, मानगाचं वादळ आणि तांडव. आणि मित्रांनो असे आणि सेमी 8चा निकाल आहे. साई साई आणि चिमण्या फायनलसाठी पात्र झाले, तर तेजा आणि दिवाण्या यांची हार झाली. त्याचबरोबर मथुर आणि रुद्रा यांचीसुद्धा हार झाली. मित्रांनो, P3 लावला सेमी क्रमांक 8 पाहू शकता. नेमकं काय घडलं? तेजा आणि दिवाण्याची तसेच मथुर आणि रुद्राची हार का झाली असावी? कमेंट करून नक्कीच सांगा. फायनलसाठी पात्र झालेल्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. चालतं मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.